बातमी आहे राज्यातील पावसासंदर्भातली शेतकऱ्यांची चिंता वाढवणारी ही बातमी आहे. गेल्या काही दिवसांपासून पावसानं विश्रांती घेतली होती तर काही भागात दमदार पावसानं हजेरी लावली आहे. गणरायासोबतच राज्यात पाऊस देखील हजेरी लावणार आहे. हवामान विभागानं राज्यात पुढील काही दिवसात मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवलेला आहे. आज राज्यातील हवामान कसं राहणार आहे याबाबतचा हा महत्त्वाचा आढावा आपण HPN Marathi news चॅनलच्या माध्यमातून पाहतोय. बातमी कंटिन्यू करूयात, त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आज 8 सप्टेंबर रोजी पावसाची शक्यता आहे. पावसामुळे पिकांवर परिणाम होऊ शकतो, त्यामुळे कापूस पिकासह इतर पिकांचीही काळजी घेण्याचं आवाहन हवामान खात्याकडून करण्यात आलेलं आहे. पुण्यासह संपूर्ण जिल्ह्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे काढणीस तयार असलेल्या मूग तसेच उडीद पिकाची लवकरात लवकर काढणी करून घ्यावी आणि काढणी केलेल्या शेतीमालाची सुरक्षित ठिकाणी साठवणूक करावी असं आवाहन करण्यात आलेलं आहे. मुंबईमध्येही मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मुंबई उपनगरातही जोरदार पाऊस होईल असं देखील हवामान विभागानं सांगितलंय. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावं असं सांगण्यात आलंय. कोल्हापूर जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. शेतकऱ्यांनी पिकाची काळजी घ्यावी, नागरिकांनी सतर्क राहावं, तसंच हवामान विभागाकडून सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. नागपूरमध्येही पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. नागरिकांनी काळजी घ्यावी, सोबतच शेतकऱ्यांनी आपल्या पिकांची काळजी घ्यावी, आपल्या फळबागांची काळजी घ्यावी असं आवाहन करण्यात आलेलं आहे.